दंडवत प्रणाम. पूर्ण परब्रह्म परमेश्वर परमपिता जगद्गुरू श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार महिन्यानिमित्त आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा ऐकणार आहोत. श्री दत्तात्रय प्रभू सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या कृपेने परमेश्वराच्या लीळा तुम्हाला मी ऐकवत आहे. त्याद्वारे आत्मा, शरीर, वाणी पवित्र करण्याचा हा माझा प्रयत्न आहे. परब्रह्म परमेश्वर श्री सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथाची स्थापना केल्यानंतर एक वेळ माहेदाईसा विचारतात की देवा, हा जो ज्ञानमार्ग आहे याची सुरुवात कुठून झालेली आहे, मूळ कुठून आहे? त्यावेळेस मराठीतल्या आद्यचरित्र ग्रंथातील पहिली ओळ, पहिली लीळा, मार्गादी मूळ निरूपण, त्यामध्ये स्वामी सांगतात या ज्ञानमार्गाला मूळ श्री दत्तात्रय प्रभू आहेत. तेथूनच श्री दत्तात्रय प्रभूंची ख्याती, महत्त्व स्वामींना अनेक लीळांमध्ये सांगितलेलं आहे. ज्या वेळेस परमेश्वराने सृष्टीची रचना केली, जीवांचा उद्धार करायचा, जीवांना दुःखातून मुक्त करायचं, त्यातून मुक्त करून आनंद द्यायचा, त्यावेळेस परमेश्वराने आपलं स्थान सोडलं, आपली जागा सोडली. दत्तात्रय प्रभूंचा अवतार हे वैशिष्ट्यपूर्ण का आहे बरं? तर पुढे ऐका. नुकतंच कृतयुग संपलेलं होतं. गुरूंची वडील बंधूंनी पत्नींनी पतीची भक्ती करावी, आई वडिलांची भक्ती करावी, हा धर्म आचरण करण्याची सुरुवात झालेली होती. ह्या माल्याच्या कुशीमध्ये ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री ऋषी हे तपश्चर्या करीत होते. तपश्चर्या करत असताना त्याच वेळेला देवाहुतींची कन्या अनुसया हिच्याशी त्यांचा विवाह होतो. दोघेही परमेश्वर आराधनेमध्ये मग्न असतात. परमेश्वराच्या साधनेनं वातावरण प्रफुल्लित होतं. बद्रिका आश्रमामध्ये हळूहळू ते आश्रमामध्ये परिसरात एकटेच राहत असतात. त्या ठिकाणची प्रसन्नता, आनंद, तेथील वातावरण असल्यामुळे हळूहळू तेथे ऋषी राहायला लागले. आश्रमाचं नाव बद्रिका आश्रम. तेथे खूप सारी बोरांची झाडं होती. त्या बोरांनी वेढलेला परिसर म्हणजे बद्रिका आश्रम. बद्रिका आश्रमामध्ये 88,000 ऋषी येऊन राहू लागले. अत्री ऋषी आणि अनुसुया माता दोघेही परमेश्वराची साधना करत आहे. आदरातिथ्य आलेल्या ऋषींचं यथोचित स्वागत, प्रसन्न वदनेने स्वागत, एवढी सगळी संसारिक जबाबदारी असूनही अनुसया माता परमेश्वराची आराधना तितक्याच तल्लीनतेने करत आहेत. दिवसे मागून दिवस गेले, सर्व आनंदात आहे. हजारो वर्ष झाले. या सर्व आराधनेमध्ये या अत्री ऋषी आणि अनुसया मातेला पुत्रप्राप्ती नव्हती.
त्यामुळे अनुसया नाराज असत. त्यांनी परमेश्वराची आराधना चालूच ठेवली. त्यानंतर एक दिवस अनुसया मातेला गर्भ झाला. साक्षात परमब्रह्म परमेश्वर अनुसया मातेच्या उदरी आले. सामान्य मातेला जर पुत्र होणार असेल तर त्या मातेला डोहाळे लागतात, वेगवेगळ्या इच्छा होत असतात. अनुसया मातेच्या गर्भामध्ये साक्षात परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रेय प्रभू अवतार घेणार होते. त्यांचं वर्णन काय करावं? अनुसया मातेशी ऋषीच्या पत्नी गप्पा मारत असताना म्हणत की अनुसया मातेच्या चेहऱ्यावरचं तेज काही वेगळंच आहे. अनुसया मातेला गर्भ झाल्यानंतर सर्वजण त्यांच्या अवतीभोवती त्यांच्याशी बोलत असत. हळूहळू महिने भरत गेले आणि मार्गशीर्ष शुद्ध चतुर्थीला श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार झाला. सगळीकडे आनंद महोत्सव झालेला आहे. पुत्र झाल्यानंतर अनेक ऋषी भेटायला यायला लागली. एखाद्या ऋषींनी बालकाला कडेवर घेतले ना तर तो सोडतच नव्हता. दुसरा ऋषी त्याच्याकडून बळजबरीने घ्यायचा. एखादी ऋषी पत्नी जर श्री दत्तात्रेय प्रभूंना कडेवर घेत असतील तर लवकर सोडत नसत. आणि मग सगळीकडे पसरलं. बद्रिका आश्रमात अनुसूया मातेला पुत्रप्राप्त झाली. काय अलौकिक आहे, सौंदर्य अलौकिक आहे, विशाल नेत्र आहेत, गौरवर्ण आहे, हवा हवासा वाटतो, बघावासा वाटतो, स्पर्श आनंददायी ठरतो. चर्चा झाली, सगळीकडे वार्ता पसरलेली आहे. मग त्याच नामकरण करायचं होतं. नामकरण करण्यासाठी भृगु ऋषींना पाचारण करण्यात आलेलं. त्यांनी पुत्र कसा झाला याची चौकशी केली, पार्श्वभूमी विचारली. त्यानंतर अत्री ऋषी सांगतात, पुत्र व्हावा यासाठी परमेश्वराची आराधना करत होतो. त्यावेळेस मला एक दिवस साक्षात परब्रह्म माझ्यासमोर येऊन माझ्या हातामध्ये छोटंसं बालक दिल्याची अनुभूती झाली होती. त्याच दरम्यान माझ्या पत्नीला अनुसुयेला गर्भसंभूती झाली आहे. मग असा विचार झाल्यानंतर भृगु ऋषींनी सारासार विचार केल्यानंतर मुलाचं नाव ठेवण्यात आलं सैंग ऋषी. त्याचा अर्थ उंच. उंच म्हणजे उंच असणाऱ्या परमेश्वरांनी, श्रेष्ठ अशा असण्या परमेश्वराने आपल्या स्वतःलाच अत्रि ऋषीच्या हवाले केलं, म्हणून त्यांचं सैंग ऋषी असं नाम करण्यात आलं. मग दत्त का म्हणतात? तर दत्त तर साक्षात परमेश्वराने स्वतःलाच दान दिलं. कोणाला? अत्रेय ऋषींना. तर म्हणून दत्तात्रय. दत्त या नामाचा दुसरा अर्थ आहे की तिन्ही देव ब्रह्म, विष्णू, महादेव दानाला दिले, म्हणून दत्तात्रय. अशा पद्धतीने सैंग ऋषी नामकरण आल्यानंतर त्या बद्रिका आश्रममध्ये महोत्सव झाला. खूप आनंद साजरा झाला. जगातले जे ऋषीमुनी होते ते थोर थोर दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनासाठी यायला लागले.
श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनानंतर सर्वजण शांत होत होते. हळूहळू श्री दत्तात्रय प्रभूंचा सहवास सगळ्यांना आवडल्यानंतर दत्तात्रय प्रभूंचं दुडदुड धावणं, एखाद्या बालकाची जशी पद्धत असते हळूहळू रांगणं, या ऋषीपत्नीकडून त्या ऋषीपत्नीकडे क्षणभरही दत्तात्रय प्रभूंना खाली ठेवण्यात येत नव्हतं. मग हळूहळू रांगायला लागले. त्यांचं ते रांगणं बघून ऋषीपत्नी अनुसया मातेच्या देवाचा हेवा वाटायचा त्यांना. त्या सतत अनुसया मातेला म्हणायच्या, बाई तू धन्य आहेस ग, काय तू मुलाला जन्म दिलाय. त्याचं ते रांगणं, त्याचं ते बागडणं, त्याचं ते दुडदुड धावणं सगळ्यांना कौतुकाचा विषय राहिलेला होता. कधी कधी अनुसया मातेला माझ्या मुलाला कुणाची दृष्ट लागेल असंही वाटून जायचं, पण त्या सर्वांचं निखळ प्रेम होतं. कशाला परमेश्वराला कसली दृष्ट लागणार आहे बरं? मात्र मातेचं हृदय असतं, असंच असताना कल्पना करत असतात माता. सवंगडी जमा झालेले आहेत, खेळायला लागलेले आहेत, बद्रिका आश्रमात फिरायला लागले आहेत. सर्वांना अगोदरच परमेश्वर आराधनेमध्ये पुण्यपावन झालेला परिसर परमेश्वराच्या चरण श्रीचरण स्पर्शाने काय आनंदमय झालेला आहे. जो वैतागलेला असेल तो शांत होत असे. यामुळे या ठिकाणी 88,000 ऋषी राहून गेलेले होते. असा श्री दत्तात्रय प्रभूंनी आपल्या सर्वांसाठी अवतार घेतलेला आहे. असा श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार कसा झाला याची कथा मी तुम्हाला आज ऐकवली आहे. तर तुम्हाला ती कशी वाटली आणि जर तुम्हाला अजून याबद्दलच्या लीळा हव्या असतील तर मला कमेंटमध्ये तसं नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप मनापासून आभारी आहे. खूप धन्यवाद. दंडवत प्रणाम.